पाठ चौथा, वैदिक संस्कृती, इयत्ता 6वी. workbook प्रश्नांची उत्तरे. पहिलं, कंसातील योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा. टिंबटिंब हे आपले सर्वाधिक प्राचीन साहित्य मानले जाते. उत्तर आहे वेद. टिंबटिंब हा सर्व वेदातील मूळ ग्रंथ मानला जातो. ऋग्वेद. वेदांना टिंबटिंब असेही म्हणतात. श्रुती. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये टिंबटिंब मोठा वाटा आहे. उत्तर आहे सामवेदाचा. चार वेद, ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके व उपनिषदे रचण्यास सुमारे टिंबटिंब वर्षाचा कालावधी लागला. उत्तर आहे 1500. वेदकालीन कुटुंब व्यवस्था टिंबटिंब होती. उत्तर आहे पितृप्रधान. नंबर 7, वेदकालीन समाजात टिंबटिंब हा गळ्यातील दागिना लोकप्रिय होता. निष्क. वैदिक काळात टिंबटिंब हा लोकांचा प्रमुख व्यवसाय होता. तर आहे शेती. वैदिक काळातील वर्णव्यवस्था टिंबटिंबवरून ठरत. उत्तर आहे व्यवसायावरून. अगट बगट यांच्या जोड्या लावा. ग्रामणी हा ग्रामवसाहतींचा प्रमुख होता. विशपती ग्रामवसाहतींच्या समूहाचा प्रमुख. नृप जनपदांचा प्रमुख. भागदूत जनच्या उत्पन्नातील राजाचा भाग गोळा करणारा अधिकारी. नंबर 2, जोड्या लावा. ऋग्वेद विविध देवांची स्तुती करणारी सूक्ते. यजुर्वेद यज्ञविधीमध्ये कोणत्या मंत्रांचे पठण केव्हा करावे याचे मार्गदर्शन. सामवेद यज्ञांच्या वेळी मंत्रगायन कसे करावे याचे मार्गदर्शन. आणि पुढचं आहे अथर्ववेद संकटांवर दुखण्यावर करावयाचे उपाय. चूक की बरोबर ते ओळखा. यज्ञात म्हटले जाणारे मंत्र म्हणजे ऋग्वेद. चूक. अथर्व ऋषींचे नाव दिलेला वेद अथर्ववेद. बरोबर. यज्ञविधीच्या वेळी मंत्रगायन करण्यास मार्गदर्शन करणारा वेद सामवेद. उत्तर बरोबर. औषधी वनस्पतींची माहिती समाविष्ट असणारा वेद यजुर्वेद. चूक. गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान म्हणजे उपनिषद. बरोबर. पाठातील आशयाचा विचार करून उत्तरे लिहा. वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी ह्या वैदिक काळातील विद्वान स्त्रिया होऊन गेल्या. वेदकालीन मनोरंजनाची साधने गायन, वादन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथाच्या शर्यती आणि मनोरंजनाची साधने. वेदकालीन चार आश्रम ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. वैदिक काळातील लोकांची वस्त्रे लोकरीची, सुतीची तसेच झाडांच्या सालीपासून व प्राण्यांच्या कातड्यापासून तयार केलेली असत. वेदकालीन वाद्य वीणा, झांज, शंख, तंतुवाद्य ही प्रमुख वाद्यांसह डमरू, मृदुंग ही तालवाद्य वापरत असत. वैदिक काळातील राजाचे विशेष महत्त्वाचे अधिकारी. पहिला होता पुरोहित आणि दुसरं हे सेनापती. प्रत्येकी एका शब्दात उत्तरे लिहा. वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत. विद म्हणजे जाणणे, गोमुद म्हणजे गहू, घराचा प्रमुख म्हणजे गृहपती, व्यावसायिकांच्या श्रेणीच्या प्रमुखाला श्रेष्ठी म्हणत. आता पुढचं आहे, पुढील संज्ञांचा अर्थ लिहा म्हणजे व्याख्या. संहिता. चार वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हणतात. ऋचा. ऋग्वेदातील प्रत्येक कडव्याचा ऋचा असे म्हणतात. देवांची स्तुती करण्यासाठी या ऋचा रचलेल्या होत्या. सूक्त. देवांची स्तुती करण्यासाठी तयार केलेले त्या काळातील काव्य म्हणजे सूक्त. वैदिक संस्कृती. जी संस्कृती वेदवाङ्मयावर आधारलेली होती तिला वैदिक संस्कृती म्हणतात. वेद. विद म्हणजे जाणणे, त्यापासून बनलेल्या वेद या शब्दाचा अर्थ म्हणजे ज्ञान असा होतो. हवी. निसर्गदेवता प्रसन्न करण्यासाठी यज्ञकुंडात अर्पण करावयाच्या दूध, समिधा, तूप, तीळ इत्यादी सामग्रीला हवी असे म्हणतात. पुढचं आहे यज्ञ. अग्नीमध्ये हवी अर्पण करण्याच्या विधीला यज्ञ म्हणतात. ऋत. सृष्टीचक्र आणि त्याच्या गतीने फिरणारे जीवनचक्र याला वेदकालीन लोकांनी ऋच असे नाव दिले. प्रश्न सातवा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, प्रारंभीच्या काळात वेदांचे जतन कसे केले गेले? उत्तर, प्रारंभीच्या काळात वेदांचे जतन मौखिक पठणाच्या आधारे केले गेले. नंबर 2, अथर्ववेदाच्या संहितेला कोणाचे नाव देण्यात आले? तर उत्तर आहे अथर्व ऋषींचे नाव देण्यात आले. ब्राह्मण ग्रंथ याला म्हणतात. उत्तर, यज्ञविधीमध्ये वेदांचा वापर कसा करावा हे सांगणाऱ्या ग्रंथांना ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. 4, वेदकाळातील राजाची प्रमुख कर्तव्ये कोणती? उत्तर, प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे आणि उत्तम राज्यकारभार करणे ही राजाची कर्तव्ये होती. वैदिक काळात राजाला मार्गदर्शन करण्यासाठी कोणत्या चार संस्था होत्या? वैदिक काळात राजाला मार्गदर्शन करण्यासाठी सभा, समिती, विद्य आणि जन अशा चार संस्था होत्या. आरण्यके या ग्रंथामध्ये कोणते विचार मांडले आहेत? अरण्यात जाऊन एकाग्र चित्ताने केलेले चिंतन आरण्यके या ग्रंथात मांडलेले आहेत. उपनिषदामध्ये कोणत्या प्रश्नांवर चर्चा झाली? उपनिषदांमध्ये गहन प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. प्रश्न क्रमांक 8, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश होता? उत्तर, वेदकाळातील लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा समावेश होता. त्यापासून ते विविध पदार्थ बनवत असत. प्रश्न दुसरा, वेदकाळात गायींची विशेष काळजी का घेतली जाई? गायींचा विनिमयासाठी उपयोग केला जाई, त्यामुळे गायींना विशेष किंमत होती. इतरांनी गायी चोरून नेऊ नये म्हणून विशेष काळजी घेतली जाई.
संन्यासाश्रम मनुष्याने कसे वागावे असे अपेक्षित होते? संन्यासाश्रमात मनुष्याने सर्व नात्यांची त्याग करावा, नात्यांचा त्याग केला पाहिजे. नंतर मनुष्य जन्माचा अर्थ काय आहे तो समजून घ्याव्यासाठी जगलं पाहिजे आणि फार काळ एका ठिकाणी न राहून मनुष्याने काय केलं पाहिजे? नेहमी आपली जागा बदलली पाहिजे.